काय वाटतं तुम्हाला, आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे, या निमित्तानं काय सांगाल?
श्री स्वामी समर्थ. आज मौजे वाठार स्टेशन येथे प्रत्येक वर्षी एवढा मोठा जल्लोषाचा कार्यक्रम स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे आज टोटल या भागातून एवढे भाविक जमा झाले, इतका आनंद वाटतोय की दिवसेंदिवस हा कार्यक्रम इतका मोठा होणार. आणि थोडक्यात सांगायचं मग स्वामी एवढी मोठी प्रचिती आहे. सुरुवातीला थोडे, नंतर वाढत वाढत इतके भाविक वाढत गेले की आज स्वामींच्या मंदिरात बसायला जागा राहत नाही. आणि अशाच भाविकांचा प्रसाद मिळाल्यानंतर स्वामींची प्रचिती दिवसेंदिवस स्वामींची प्रचिती प्रत्येक भाविकाला मिळायला लागली आहे, भक्तांना मिळायला लागलेली आहे. आणि त्याच्यामुळे भाविक इतका माहूल झालेला आहे की स्वामींच्या सेवेसाठी आज वाठार स्टेशन, वाठारगाव, तळे, जाधववाडी, फडकरवाडी, तळे, बिचोगरे या बरेच गावातून इथं बहुजन उपस्थित आहेत, बरेच लोक आलेले आहेत, स्वामी भक्त आले आहेत. तरी असेच स्वामींचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीमागे राहावा अशी माझी इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. आज आमच्या गावामध्ये स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे आणि वाठार स्टेशनचे दैवत भगवान वाघदेव महाराज आणि आई निष्णाई माता यांच्या पुण्यभूमीमध्ये हा आमचा निर्गुण स्वामी समर्थांचा मठ आहे आणि इथं अन्नदान भरपूर होत आहे आणि इथं भक्तजनांना वेळोवेळी त्याचा प्रत्यय येतो आणि इथे भक्तगण तो इतका श्रेष्ठ होत चाललेला आहे की इथली प्रचिती महान आहे आणि इथे पंचक्रोशीतील भरपूर भक्तजन येत आहेत. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोक येत असतात आणि इथं अन्नदान भरपूर होत असतं आणि प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण होत असते. जो सच्चा भक्त आहे त्याची इच्छा इथं पूर्ण होत आहे आणि समर्थ भगवान वाघदेव महाराजांच्या भूमीतला हा मोठा अनुभव आहे की स्वामी समर्थ महाराजांचा निर्गुण मठ हा अत्यंत प्रभावी आहे आणि इथे भक्तांना प्रचिती वेळोवेळी मिळत आहे. श्री स्वामी समर्थ. आणि मी दरवर्षी दरवर्षी मी ही आपदागिरी घेऊन स्वामी समर्थांची सेवा मी दरवर्षी असतो आणि दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या चरणात आम्ही तिथे सेवा करत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. देव दत्त. श्री स्वामी समर्थ मठ स्टेशन आपण सुंदर असा प्रसन्न नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ प्रकट मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये आपण पार पाडतो. दरवर्षीप्रमाणे ते 7 वर्ष हा प्रकट दिन सोहळा मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पाडत आहोत. आज सुद्धा या वर्षी सुद्धा खूप सुंदर असं आपण छान या सोहळ्याचा नियोजन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे भरपूर मिरवणूक या वर्षी बाबा तो निष्णा देवी माता देव महाराज यांना सोहळा म्हणून यावर्षी आपण काढलेले आणि सुंदर असं भाविकांच्या मध्ये आम्ही सगळे भाविक झालेले आहेत आणि सुखमय छान आनंद झालेला आहे. गावातील सर्व भाविक भक्तांना दर्शन व्हावं हा हेतू आपण या वर्षी स्वामींची काढलेली आहे. आज 30 वर्ष आपल्या मठाला आणि मग खूप भाविकांचा प्रतिसाद आपल्या मठामध्ये आणि काही भाविकांच्या विनंतीनुसार बाबा महाराज वगैरे मोठे मोठे वगैरे महाराज म्हणजे असं मानायला आणि महाराजांनी गेला म्हणजे आम्ही आत्महत्या पण करत नाही असं स्वामी महाराज तेच खरं स्वामींची आमच्याकडून.